नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादाशाही नहीं चलेगी.
साळवी साहेब, आत्तापर्यंत किती चौकशी झाल्या आत्तापर्यंत आपल्या?
सहाव्या चौकशी झाल्या. आतापर्यंत सहाव्यांदा मी अलिबागला गेलो होतो. त्या दिवशी मी स्पष्टपणे सांगितलं की आत्ता आलो, शेवटचा आलो, याच्या पुढे मी इथं येणार नाही असं स्पष्ट सांगून आलेला होतो. म्हणून ते माझ्या घरापर्यंत मला न्यायला आले असते.
काय वाटतं याच्या मागचं नेमकं? त्या वाटतं नेमकं आपल्याला काय?
याच्या मागे निश्चितपणे जे सरकार आहे, मिंदे सरकार आणि भाजप सरकार, त्यांनी हा दबाव माझ्यावर टाकलेला आहे. पण दबावाला आम्ही काही भीक घालत नाही आहे. माझ्या पाठीशी माझा संपूर्ण कुटुंब, माझा मतदारसंघ, माझा जिल्हा आणि माझ्या शिवसेना ही माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मी या कुठल्या गोष्टी घाबरत नाही, त्या गोष्टीला कुठे दबावाला बळी पडणार नाही. आम्ही सर्वजण वंदनीय शिवसेना प्रमुख बाळ ठाकरेंच्या आम्ही चरणाशी असल्यामुळे भविष्यातल्या कालखंडामध्ये मला अटक आता होणारच आहे. उद्या जेलमध्ये गेलो की माझ्या मुखामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
Rajan Salvi आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, हम तुम्हारे साथ. Rajan Salvi आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चाळके साहेब, आता
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.